धुतलं बार का धुणं आपण बी. बघा सगळं धुणं ही कपाटातले कापड बघा. पोरग कसं खोली झाडून काढ बघा, किती स्वच्छ ठेवतोय बघा. टावेल धुवायचा आहे बाळा, टावेल धुवायचा आहे. हा हो का, घर घर लावलंय, केर भरतोय, कसं भरतोय बघा झाडून पोरग. आता मला म्हणतोय बस आता काम केलंय तो हा. म्हणून बघा कपडे ही धुतली ना, आंघोळ केली.
मी आता झाडू घातलो.
हा आता झाडून काढ. कसा बापू आमचा झाडतोय कमेंट मध्ये नक्की सांगा.
लाईक करा.
लाईक करा.
पुढे लाईक करा.
हा बापू इकडे या.
हा.
या म्हण, दसरा झाला का तुमचा काढून म्हणा?
दसरा झाला काढून.
कपड भांडी धुणं झालं का म्हणा?
अजून झालं नाही, घर उतरायचं.
<laughs> घर लोटायचं राहिले या. कापड ही धुतली बघा बघा कपाटातली ही सगळं धुवून काढलं या. हो कपाटातलं सगळं धुतलं बघा धुवून. आता म्हणलं हेच करावं, सगळं धुतलं बघा. हो कसं झालं बघा, धुवून धुवून टाकलं बघा कपडे. ही काय आयरस साड्या आहे बरं का, ही आयरस साड्या धुतली धुतलेली सगळी धुवून टाकलेली बघा मी, बिना धुतलेली तेवढी राहिलेली आहे. आता ही पुसून ही काढते कपाट, ही मोहरं सारून पाळणा, ही मोहरं घेऊन जरा पाळणा ही पुसून लुसून काढलं म्हणजे मग बरं होतं या, है का नाही? हो हे असा राडा आहे बघा. बापून सगळं काढलं या, बापून झाडून हे काढलं बघा. बॅगेतले सगळे घाण बॅग अडकून ठेवली आहे बघा मोनानं. मोना काम करू लागते आपली. आमचं काय गडी माणसं व नवरा गेला मोटर चालू काय मोटर चालू करायला तिकडं काय करायला आणि माणसं आली आणि काय मसर सकट नवरा सोड नाही. हा हिरीला पैसा दिलाय म्हणून काय कामच करावं काय सारखं? काय लय वैताग आणला ह्या नवऱ्याने एक. मी काय बोलली नाही पण ह्याचा गैरफायदा नवऱ्याने उचलला. पण नवऱ्याला बी कळलं कळलं शेवटी बायको ती बायकोच असते. हा
अजून संपलं?
केरवी केर नाही आता, आता स्वच्छ झालं. तेवढाच भरा आता केर.
टाकते कोणी यायचं?
मुनील टाकायला होतं मी, राहू दे मी टाकते.
अजून खाती. इथं संपते किती आता?
होय होय काढ.
हा. लय ते इथं टाकते लय.
बर बर बर. तुमचं झालं का नाही धुणं सारवान सांगा.
नाही झालं अजून.
आमचं चालू आहे बघा. बायांना माहिती आहे किती घरात राडा असतो ती. हा लय राडा, अफाट राडा आहे.
लय झालाय. पट्टा.
बापून या आता बेड खाली वाकून शिर जरा तू शिर वाक खाली. कसं वागतोय, कसं वागतोय, शिर. निघतंय का घाण?
होय.
होय.
बघ निघलं.
निघलं का बघ.
ही बघ.
हा, निघलो निघलो.
एवढंच खाणं आहे.
एवढीच घाण आहे बे. एक तांदूळ आहे तेवढा. कसं लुटतोय बघ.
हा. लय मला.
डाव्या हाताने लुटतोय, उजव्या हाताने लुटतोय.
ही घ्या. हे उतार.
हा, जा झाडा.
झाड.
चालू आहे बघा काम धंदा. आता मला तर कोडं पडलंय. आता एक खोल्या पुसू का मसर सोडून जाऊ. आ म्हैस वेळेला झाली या म्हशीला लागतंय पोटाला. घालाव कचा कचा मका तोडून मग. पण जनावर आता 12 वाजून गेले ते 12. आ तरी नवरा जाईना अजून जनावर घेऊन.
ही तर साबण काढते.
स्वयंपाक खोली वी. बर बर, काढत काढत.
मी तर झाडू काढते.
बर बर बर. मोना तेवढं किचनचं झाडून काढायला लागली. काय लेकर वाढवते ती करते ती आपलं काय म्हणायचं जावं तर परत रडत बसते ती. म्हणून आपली ड्युटी करून जाऊ द्या. मी बाहेर अजून कापड धुते वरच. आत्ताच झाली बघा मोठी कापड धुवून. आपण काय पत्रे पित्रे घातल्या, मला चढायचं कवान उतरायचं कवान. घातली मी आपली इटवर ही इकडून. काय करायचं, कुठनं तरी कापडं घातली म्हणजे वाळाय बरं ना. ऊन पडलंय, 12-1 वाजली. आता वाळते ते का बोले ते. ऊन पडलंय बरं का आज. पाऊस तेवढा येऊन म्हणजे झालं. पाऊस आला की मग सगळंच बेकाडलं. पाऊस तेवढा येऊन आजच्या दिवस. मग माझं धुणं वाळतंय, सगळं वाळतंय. साड्या हे नेऊन वाळू वाळू घातल्या नाही त्या बरं का अजून, पिळून ठेवलेलं आहे फक्त. आता म्हणलं ताण लागले, पाणी पिऊन यावं बा, म्हणजे टेन्शन नाही. बापू ताण भरून आण एक जावा. आ बरं राहू दे. तुला बी घाम आलाय की आता. अगं कसा शिरतोय बापू. बापू कुठं आहे ना?
काय? ठीक आहे.
दिसतोय का बापू सांगा कसं?
थोडं झालंय.
आ?
थोडं झालंय इथं.
हे तुम्ही थोडीच घाण आहे का?
हा.
ए काढा काढा. वाकू वाकू काढतोय. आ
लय झालंय. सगळं घालू.
होय.
तुला आबा झाडू कुणी खाल्लं नाही.
होय, आबा बोलते तर झाडू कोणी काढलं नाही वी.
हा.
लुट्टू हो. राहू दे आता, हात दुखायला लागला बाळा. होय, फाकडी आहे. हा. बापू जावे.
बापूच नाक करायचं नाही.
कसा बोलतोय हे?
तिकडे हे नव्हतं.
मग दिसतोय यार बापू तुम्हाला.
कुठं?
आता नाही दिसत. हा, दिसायला.
आता?
हो, नाही दिसत आता.
शिकलं जातं
आता मसर सोडाव का काय करावं हेच कळना मला नेमकं. आता एका मनाने वाटतंय मसरं सोडावी ती पाऊस येईल. एका मनाने वाटतंय आता कापड धुतली ती, पण ही खोली तर पुसून काढली पाहिजे, त्याशिवाय घरात आणाय येत नाही. वाव.
आता दिसले?
हा.
आता दिसले मी.
हा, दिसला दिसला, आता दिसला. मग आता ही खोली पुसून काढून परत जरा मग कणाकणा पुसून काढते आणि जाते. हे पोरं आणून टाकते ह्या खोलीत ना. हा, लेकरासनी सांगितलं मग लेकरं आणते ती. आता नवरा येतोय का नाही विहिरीपासूनच काम आहे ते.
आई, दुखा लागली.
का बस? आ?
ही दुकान नाही, ही दुकान.
होय.
ही हिला किती? सगळं झाडून टाकली. नाद करायचा नाही करायचा.
होय, फाकड्याचा नाद करायचा नाही. बोलतोय बापू का नाही, लय भारी बा. आता मसरांचंच कोड आहे. बापू, मसराकडे जाऊ का काय करू ना?
काय? मस्त सत्ती ना.
मग मसरा संगती जाऊ.
हा. आता दिसते?
आता नाही दिसत.
हा, दोन.
खोल्या पाण्याने तू पुसून काढतो.
हा?
खोल्या पाण्याने पुसून काढतो.
काय?
मग मसराकडे मी गेलो.
हा, सगळं पाणी टाकू. दोन दोन.
धुवून काढतो.
हा, सगळं पुसून काढते पैसे.
हम्म.
हा. हा. पत्ते काढली.
कुणा कुणाचा झाला दसरा काढून सांगा, का कोणी कोणी चालूच केला नाही, का सगळे आता आजच चालू केलंय माझ्यासारखं सांगा. मी आता आत्ता चालू केलंय बरं का, स्वयंपाक ही करून 10 वाजता लागली धुवायला, ते आत्ता माझं झाले बघा धुवून. आता भांडी घासायची. आता मेन म्हणजे आता काहीच करत नाही, आता जनावर घेऊन जाते. नवरा आला 5-10 मिनटं तर वाट बघते, जेवण करते, नाही ना तर माझी मी मसरं घेऊन जाते.